गणपतींचं विसर्जन झाल्यानंतर जेवढा उत्साह बदलापूरमध्ये होता तो मला 10 दिवसात पाहायला मिळाला आणि निश्चितपणे एक एवढं वातावरण चांगलं झालं होतं की प्रत्येकाच्या मनामध्ये अशा भावना होत्या की बदलापूरसाठी आपण काहीतरी नवीन केलं पाहिजे आणि त्यातच एक चांगली संकल्पना आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने अध्यक्ष किरण भोईर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी एक चांगल्या अशा प्रकारचा प्रकल्प सगळ्यांच्या समोर ठेवले आणि त्याला नागरिकांनी एवढा चांगला प्रतिसाद दिला की आज तुम्ही पाहिलं असेल की सर्वसामान्य कुटुंबातली कितीतरी नागरिक त्यांनी त्या देखाव्यामध्ये भाग घेऊन बक्षीस मिळवलं. चांगलं कोणीतरी पूर्वीपासून करत असतील तर त्यांनी घेतलं असतं तर त्यात कौतुक नसतं वाटलं. मंडळाची मुलंसुद्धा, तरुण मुलांनी काही देखावे तयार केले होते. ही अगदी वाखाणण्यासारखं काम त्या माध्यमातून झालं आणि त्यांचं मनापासून अभिनंदन करायला पाहिजे की बदलापूरमध्ये सुज्ञ नागरिक असल्यामुळं चांगल्या विचारातून बदलापूर घडतंय याचं गणरायाच्या या 10 दिवसामध्ये मला पाहायला मिळालं. मनापासून सगळ्यांना गणरायाच्या एकच प्रार्थना करेल, माझं बदलापूर हे सुखी आणि समृद्ध व्हावं हीच अपेक्षा गणरायाचरणी करतो. आणि
खरं तर या स्पर्धेमध्ये जवळपास 150 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता आणि त्यानंतर रील स्पर्धा जी होती, 250 रील स्पर्धक यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता. खरं तर एवढ्या याच्यामधनं क्रमांक काढणं हे फार कठीण होतं आणि बदलापूरकरांमध्ये हे जे टॅलेंट आहे हे टॅलेंट खऱ्या अर्थाने बाहेर पडलेलं आहे आणि म्हणूनच ते खरोखरच कौतुकास्पद आहे. आणि आज या ठिकाणी घरगुती गणेशोत्सव ज्यांनी ज्यांनी सजावट केली होती, इको फ्रेंडली असेल, त्यांचा जे देखावे असेल मंदिराचे आणि एक सामाजिक संदेश देणारे असे विषय आपण जे प्रामुख्याने दिले होते. या व्यतिरिक्त सार्वजनिक मंडळं असतील त्यांनी जो पारंपरिक देखावा ज्यांचा प्रथम क्रमांक इथे आला, यांनी प्राचीन शिवमंदिर याचा पांडवकालीन शिवमंदिर याचा देखावा केला. आणि आणखीन एक मला सांगावं असं वाटेल की ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून देखील देखावे खऱ्या अर्थाने भारताची सैन्यदलाची ताकद जी आहे ती या देखाव्याच्या माध्यमातून या बदलापूरकरांनी आपल्याला दाखवलेली आहे. आणि आणखीन मला सांगावं असं वाटेल की जे मंडळ आहेत ते फक्त देखावे करण्यापुरता इथपर्यंत थांबलेले नाही आहेत. खऱ्या अर्थाने त्यांनी एक सामाजिक उपक्रम राबवलेत आणि या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आमच्या बदलापूरच्या जनतेला काय उपयोग करता येईल ह्या मंडळाच्या माध्यमातून हे खऱ्या अर्थाने ह्या मंडळांनी ते केलेले आहेत. त्या स्पर्धकांना आपण असं व्यवस्थित त्यांचं आपण परीक्षा घेतली होती, परीक्षा घेण्यापेक्षा आपण त्यांचं पाहणी केली होती प्रत्यक्ष जाऊन, फक्त फोटो किंवा व्हिडिओज पाहून आपण त्यांना पारितोषिक दिलेले नाही आहेत. आणि शाडू मातीच्या मूर्ती असतील, खरोखर अशा स्पर्धकांनाच आपण या ठिकाणी पारितोषिक दिलेले आहेत. आणि सर्वच स्पर्धक जे आहेत ज्यांनी सहभाग नोंदवला आणि ज्यांना पारितोषिक मिळालं आणि ज्यांना नाही मिळालं त्यांनी काही केलं नाही असं नाही, परंतु इतक्या स्पर्धकांमधनं हे सिलेक्ट करणं हे फार कठीण होतं. त्यामुळे जे विजयी स्पर्धक आहेत सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी मनपूर्वक सर्वांचं अभिनंदन व्यक्त करतो.
आपल्या किचनमध्ये पुरातन वस्तू ज्या लागतात, म्हणजे जे पूर्वीच्या आपण वस्तू वापरायचो, उखळ असेल, मुसळ असेल, जाता असेल, चूल असेल, त्याच्यानंतर धान्यासाठी पोती असतील किंवा आपल्या त्याच्याबरोबर कंदील, म्हणजे या सगळ्या ज्या पुरातन वस्तू, तांब्या पितळेची भांडी, हंगाळ, बंब हे सगळे आम्ही गोळा केले, गावोगावी जाऊन गोळा केले आणि त्याचा आम्ही एक पर्यावरणपूरक म्हणून असा देखावा तयार केला आणि तो सर्वांच्या समोर सादरीकरण केलं. त्याच्या मागचं उद्दिष्ट एवढंच होतं का बदलापूरला आणि पूर्ण जनतेला हे समजायला पाहिजे का आपण आता परत त्या जुन्या त्याच्यावर चाललेलो आहोत. आपण चुलीवरचं जेवण मागतो, आपण तांब्या पितळेच्या भांडीमध्ये जेवण बनवायला पाहिजे, हे सगळं करायला पाहिजे, त्याच्यापासून कॅन्सरचा धोका कमी होतो. या सगळ्या पब्लिकपर्यंत जाण्यासाठी आम्ही हे एक देखावा साजरा केला. प्रथम क्रमांक मिळाला ह्याबद्दल आम्हाला हे आहेच, आनंद आहेच, पण ह्याच्यापेक्षाच पुढच्या वर्षी आम्ही चांगलं करू हीच इच्छा आहे.
आमचे मंडळ जे उत्सव मंडळ आणि आयुर्वेद, पूर्वीचा जे आयुर्वेदापासून आपल्या शरीरावरती जे उपचार केले जात होते असा हा उपक्रम केला होता. आणि खरंच आमच्या मुलांनी एक महिनाभर साधारणतः त्या उपक्रमामध्ये रात्रीचा दिवस असा सजावटीसाठी घेतला होता आणि आज खरंच त्याचा आनंद वाटतो की आमच्या उत्सव मंडळाने तृतीय पारितोषिक पटकावलं आहे. खरं त्यांचंही मनापासून.